नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी हलवाई स्टाईल ज्यूसी आणि कुरकुरीत जिलेबी तयार करणार आहोत. अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने आज आपण जिलेबी तयार केली आहे. त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्ससुद्धा शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जिलेबीची रेसिपी बघूयात. त्यासाठी आपण पाक तयार करणार आहोत. तर एका पॅनमध्ये मी 1.5 कप साखर घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला 1 कप पाणी टाकायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर सुरुवातीला आपल्याला साखर मेल्ट करून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये अर्धा चमचा वेलदोड्याची पूडसुद्धा टाकू शकता, त्याने या जिलेबीला स्वाद किंवा चव छान येते. आता हा तुम्ही बघू शकता याची साखर मेल्ट झाली आहे. गॅसची फ्लेम लो करायची आणि आपल्याला असा चिकट होस तोपर्यंत हा पाक शिजवून घ्यायचा आहे. एक तारी पाक बिलकुल होऊ द्यायचा नाही आहे. यामध्ये 4-5 ड्रॉप मी येलो फूड कलरचे टाकले आहे. तुम्ही ऑरेंज फूड कलरसुद्धा वापरू शकतात किंवा फूड कलर स्किप करून या ठिकाणी तुम्ही केसर वापरू शकतात, 10-12 धागे. आता आपला पाक रेडी आहे, तो आपण कोमट करायला ठेवलेला आहे बाजूला. तोपर्यंत बॅटर बनवणार आहोत. तर बॅटरसाठी मी इथे 1 कप मैदा घेतला आहे. यामध्ये अर्धा चमचा इनो टाकायचा आहे. तर इनो मात्र आपल्याला लेमन फ्लेवरचं घ्यायचं आहे, कुठलंही फ्लेवरफुल इनो या ठिकाणी वापरायचं नाही आहे. याला छान मिक्स करून घेऊयात. मग आपल्याला यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे. 2-3 ड्रॉप मी येलो फूड कलरचे टाकले आहे. याला छान मिक्स करूयात आणि थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही आपल्याला हे बॅटर बनवायचं नाही आहे. तर साधारण मला 1 कपापेक्षा थोडं कमी पाणी हे बॅटर भिजवण्यासाठी लागलेलं आहे. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे इथे बॅटर तयार झालं पाहिजे. आता मी या ठिकाणी एक पायपिंग बॅग घेतली आहे, यामध्ये हे बॅटर भरून घेणार आहे. तुमच्याकडे अशी पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही अशी दुधाची पिशवीसुद्धा यासाठी यूज करू शकतात. आधी दुधाच्या पिशवीमध्ये बॅटर भरून घ्यायचा आणि मग टोक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता आपण हे पायपिंग बॅगमध्ये टाकून घेऊया. तुम्हाला लक्षात येत असेल आपलं बॅटर कसं झालेलं आहे ते तयार, असं रिबनसारखं एकसारखं पडतं, इतपत ते घट्ट आहे. आता आपण याचं टोक कट करून घेऊयात. आणि मी एका पसरट पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. मीडियम फ्लेमवर मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेलाचं टेम्परेचर या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. जिलेबी टाकली की ती अशी छान सरकन वरती आली पाहिजे, इतपत आपलं तेल गरम असलं पाहिजे. तुम्ही बघू शकता अशी जिलेबी छान वरती येते आता. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे तळत असताना. या ठिकाणी मी तेल वापरलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी तूपसुद्धा वापरू शकतात. साजूक तुपातली जिलेबी तर अजूनच छान लागते. आता आपण दोघं साईडनीही गुलाबी रंगावर म्हणा किंवा सोनेरी रंगावर तळून घेणार आहोत. तर इथे आपली पहिली बॅच तळली गेलेली आहे. आता आपण दुसरी जिलेबीसुद्धा तेलामध्ये अशी गोल गोल करत सोडून घेणार आहोत.
पहिला 1-2 बॅच आपल्या जिलेबीच्या खराब होऊ शकतात, पण जशी आपली प्रॅक्टिस होते तशी आपल्याला ही अगदी गोल आकारामध्ये तेलामध्ये सोडता येते. तर आपली ही बॅच तळली जाते तोपर्यंत आपण पहिली बॅच जी तळून घेतलेली आहे ती आता पाकामध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथे हा कोमट पाक आहे, यामध्ये तळून घेतलेली जिलेबी आपण टाकून घेणार आहोत आणि याला छान दोघं साईडने सोक करून घ्यायचं आहे. इकडे आपली एकीकडे दुसरी बॅचसुद्धा तळली गेलेली आहे. आता दोघी साईडने मी याला कुरकुरीत असं तळून घेणार आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता आपण ही तेलामधून काढून घेऊयात. तेलातून ही जिलेबी काढली की लगेच ती आपल्याला पाकामध्ये टाकायची आहे. तर मी इथे हे बघा पहिली बॅच काढून घेणार आहे आणि मग दुसरी बॅच आपल्याला टाकायची आहे, हे लक्षात असू द्या. एकावर एक जर जिलेबी आपण टाकत गेलो की मग त्यामध्ये पाक व्यवस्थित सोक होत नाही, त्यामुळे एक बॅच झाली की ती काढून घ्यायची आणि मग दुसरी बॅच टाकायची आहे. अशा प्रकारे सर्व जिलेबी आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. फक्त एक लक्षात असू द्या, इनो वापरताना आपल्याला फ्लेवरफुल इनोचा वापर करायचा नाही आहे. त्याचबरोबर तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या सर्व जिलेब्या तळून घ्यायच्या आहे सोनेरी रंगावर. तसेच पसरट पॅनमध्येच शक्यतो जिलेबी तळायला घ्यावी, म्हणजे आपल्याला ती व्यवस्थित तळता येते. अशा प्रकारे सर्व जिलेबी इथे तळून रेडी झाली आहे. ती मी पाकातून काढून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.